नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांची दिनांक 28 मार्च रोजी तिथीनुसार जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवरायाचा गजर करत महाराजांचा जयजयकार करण्यात आला. या तिथीनुसार शिवजयंतीनिमित्त जुने नाशिक भागातील दोन मंडळांकडून मिरवणूक काढण्यात आली होती. पंचवटीतील पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत भक्तिचरणदास, गोराराम मंदिराचे राजाराम महाराज, सिद्धेश्वरनंद महाराज, मिलिंद महाराज तसेच उपस्थित अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली आहे. हिंदू एकता, शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ द्वारका आणि भोईराज फाउंडेशन मित्रमंडळ भोई गल्ली यांच्याकडून शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. हिंदू एकता नेहमी शिवजयंती दिनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्व पुतळ्यांना आणि इतर महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करते. म्हणून शहरातील Nashik road, CBS, Shalimar, Malegaon stand, Panchavati येथील सर्व पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले.
जुन्या नाशिकमधून वाकडी बारव ते पंचवटी कारंजा दरम्यान निघालेल्या मिरवणुकीने सर्वत्र लक्ष वेधून घेतलंय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे 15 फुटी दोन पुतळे, हातात भगवे झेंडे, डोक्याला भगवी टोपी यांसह ढोल ताशांच्या गजरात मर्दानी खेळ दाखवत मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी बालके विविध वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले. तसेच मिरवणुकीत महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. त्यांनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून आणि भगव्या साड्या परिधान करून मिरवणुकीची शोभा वाढवली आहे. शहरातील मुख्य चौक असलेल्या शहीद भगतसिंग चौक, द्वारका सर्कल येथे शिवरायांच्या पुतळ्यास शांतिगिरी महाराज आणि हिंदू एकताचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच पूजन आणि आरती करून वंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अंबादास खैरे, शाहू महाराज खैरे, सतीश पुरोहित, शरद काळे, सुनील परदेशी, शशी हिरवे, प्रमोद नाठेकर सह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी, किरणसिंग बावरी, बबलू परदेशी, श्याम पवार, वाल्मिक राजपूत, किरणसिंग पवार, प्रसाद बावरी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदू एकता शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष किरणसिंग पवार, उमेश पाटील, अतुल रैसिंगे, अनिल जाधव, स्वप्नील काथवटे, प्रसाददादा पावरी, महादू बेंडकुळे, प्रतापसिंग पवार, राजेश तेलंग, मोहन पवार, बाळासाहेब मोरे, बाळासाहेब थोरात, राजेश धुमाल, कृष्णा पवार, अभिजित राजपूत, शिवा पवार, देवा पवार, प्रेम पवार, अशोक गांगुर्डे, नितीन काठवते, राजू गाडगीळ, राज शेट्टी, रोशन जाधव, भारत सतभैया, कृष्णा आवटी आदींनी परिश्रम घेतलाय. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय पवार यांनी केलंय. Lal Diva न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.